माणूस वयाने मोठा आहे म्हणून त्याचं सगळं नाही ऐकत सुटायचं. बावळट माणसं पण म्हातारी होतात. मग काय?
महिला अत्याचार आणि विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल करून खंडणी वसूल करणारी महिला sangita wankhede हिच्यावर कारवाई करा, अशा पद्धतीचं एक पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतंय. हे पत्र आहे 26 मार्च 2018 सालचं आणि सकल मराठा समाज खेड तालुक्याच्या वतीनं हे पत्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना लिहिण्यात आलंय. काय सविस्तर माहिती? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. खरं तर manoj jarange patil यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रचंड मोठं एक आंदोलन उभा केलं आणि याच आंदोलनामध्ये ज्यावेळेला फूट पडत गेल्या त्यावेळेला manoj jarange patil यांच्या विरोधात उभं राहिलेलं एक तगडं नाव ते म्हणजे सौ sangita wankhede. Sangita wankhede social माध्यमावरती येत असतात, jarange patil यांच्यावरती खालच्या भाषेमध्ये जाऊन सुद्धा टीका करत असतात. त्यांच्या YouTube चॅनलवरती म्हणा किंवा इतरही ठिकाणी त्यांचे बरेच व्हिडिओ व्हायरल होतात जे की jarange पाटलांना थेट आव्हान देणारे असतात. jarange patil यांच्यावरती प्रश्नचिन्ह म्हणा किंवा त्यांच्या कृतीवरती बोट ठेवण्यासाठी सौभाग्यवती sangita wankhede या खरं तर अग्रेसर असतात आणि तशी ओळख सुद्धा आता त्यांची पाहायला मिळते. मात्र एक पत्र सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतंय जे की सकल मराठा समाज खेड तालुक्याच्या वतीनं 2018 मध्येच सकल मराठा समाज खेड तालुक्याच्या वतीनं माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक चाकण खेड जिल्हा पुणे यांना हे पत्र लिहिण्यात आलेलं आहे. आणि या पत्रामध्ये काय उल्लेख केलेला आहे, 2018 साली ज्यावेळेला manoj jarange patil यांचं आंदोलन आणि इतर ह्या कोणत्या गोष्टीचा संबंध नव्हता त्यावेळेला सकल मराठा समाज खेड तालुक्याच्या वतीनं हे पत्र लिहिलंय. काय लिहिलंय पत्रात पाहूया. विषय आहे चाकण शहर आणि परिसरामध्ये महिला अत्याचार आणि विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल करून खंडणी वसूल करणाऱ्या महिलेवर गुन्हा दाखल होऊन कारवाई होण्याबाबत असा विषय आहे. संदर्भ या सगळ्या पत्राला दिलाय वरिष्ठ पोलीस निरीक्षक चाकण यांना सकल मराठा समाज खेड तालुका यांच्याकडून दिलेलं जे काही निवेदन होतं म्हणजे 10 फेब्रुवारी 2018 साली एक निवेदन या मराठा समाजाच्या वतीनं खेड तालुक्याच्या वतीनं दिलं होतं. पत्रात लिहिले, वरील संदर्भीय विषयास अनुसरून आपणास विनंती करतो की चाकण शहर आणि परिसरामध्ये सौभाग्यवती sangita wankhede ही महिला खोटे विनयभंगाचे गुन्हे दाखल करून खंडणी उकरण्याचं काम करते आहे. वरील महिला पैसे नाही दिल्यास विनयभंगाचा गुन्हा दाखल करेल अशी धमकी देते. या महिलेने आजपर्यंत अनेक व्यक्तीवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत, त्यांची चौकशी करण्यात यावी आणि वरील महिला सौभाग्यवती sangita wankhede हिच्यावर गुन्हा दाखल करून योग्य ती कारवाई करावी ही विनंती. या संदर्भात महिलेवर आजपर्यंत कारवाई झालेली नाही. सदर महिलेवर कायदेशीर कारवाई 7 दिवसात न झाल्यास सकल मराठा समाज खेड तालुका व शिवछत्रपती गणेश उत्सव मंडळ नाणेकरवाडी चाकण यांच्यातर्फे उग्र आंदोलन आणि उपोषण करण्यात येईल याची माननीय साहेबांनी दखल घ्यावी अशा पद्धतीचं हे पत्र आहे. आणि या पत्राच्या प्रतीसुद्धा पोलीस जिल्हा अधीक्षक पुणे, जिल्हाधिकारी पुणे, प्रांत अधिकारी खेड आणि गृह मंत्रालयाला या सगळ्या पत्राच्या प्रतीसुद्धा दिल्या गेलेल्या होत्या. 2018 मध्ये नेमकं काय घडलं होतं, कशामुळे हे पत्र दिलं होतं, sangita wankhede यांनी नेमकं काय केलं होतं, या सगळ्या गोष्टी अजूनही जरी बाहेर निघल्या नसल्या तरी हे पत्र मात्र आता सोशल मीडियावरती चांगलंच व्हायरल होतंय. खंडणीखोर सौभाग्यवती sangita wankhede अशा मथळ्याखाली या पत्राला सोशल मीडियावरती शेअर केलं जाते. मंडळी, तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगा. अशाच अपडेटसाठी आपल्या Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा.
सो गलिच्छ, सो घाणेरडी, जस्ट लुकिंग लाईक अ घाण, जस्ट लुकिंग लाईक अ हगरी, जस्ट लुकिंग लाईक अ मळकी.